नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर, आवक आलेली आहे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार आठशे सव्वीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सहाशे तेरा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती रिसोड, आवक आलेली आहे एक हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई, आवक आलेली आहे हळदीला अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर एकवीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चोवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव, आवक आलेली आहे तीनशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर, आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा बारा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती नांदेड, आवक आलेली आहे दोन हजार एकशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आलेली आहे एक हजार नऊशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार रुपये. पुढील बाजार समिती पूर्णा, आवक आलेली आहे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार सातशे दहा रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार आठशे ऐंशी रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.